ಅತಿ ಹಂಗೇ ಅಂತವ ಚೊಲೋ ಇದ್ದ ಕೊಟ್ ಬರಕತ್ತಾರ ಈಗ ಅವ್ರು ಇಲ್ಲೇ ಅದಾರತ್ತ ಹಾ ತಯಾರಿಟ್ಟು ಶಿರಿಪಾರಿ ಉಟ್ಬಹತ್ತ ಹ ಮನಿ ಅದು ಕಟ್ಟಾಕತ್ತೀನಿ ಮತ್ ಅವ್ರ ಬಂದಾಗ ನಾನು ಒದರ್ಲಾರ ಬಿಟ್ಟೆವ ಇಲ್ಲೇ ಇರ್ತೀನಿ ಒದರು

मी विचारतोय या विचार विचारा काय म्हणतोय बघा हाय बाबा इकडे येत आहे मराठी येते काय कन्नड मराठी बरोधी हा हनुमान आयकवाडी मेनिया बुंदू ये, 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 ये बाबा चालू या थोडा असा म्हणता जाऊया हा पुढे पुढे जाऊया ये भाऊ ह्या हा हॅलो काय होऊन लै आहेत इथं कर्नाटक आहे ना लय आहे पास बी कमी जाडा गिड सगळी कमी आता घर घरबीर सगळं बांधायला लागले तिकडं खेडे गावात हा आता कर्नाटक पो तसली घर बांधताय पहिला काय ना असलं सगळीकडे पहिला केलं

हो मराठी आहे ना मराठी कन्नाडा बरोबर तेव्हा कन्नाडा देवालय बरं आहे इकडं पाण्याचा सोय आहे बघ काय हा सगळी भरी असा इकडे आमच्याकडे काय कमी आहे का पाणी नदीचं पाणी असतं आपण खूप पाणी बरी पाणी चांगलं आहे का नाही तुला विचारा बघू काही সাকে ইন কুডিযার চালার হাকে হাকের চালাকে আচায় চালাকে হাকে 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 भाऊ ये इकडे या आ, बस या बरी सावळी गिवळी बरी असा जाड सावळी बरी आवडी सगळं बरं आहे बघा वारा पण बरी आय का वारा बिरा काय नाही बरी असा वारा गिरा बसायला घेसायला बरी असा

ಅಯ್ಯ ಯಾಕಿರದ ಬಿಡತ್ತ ಮಾಡ್ಕೊ ತಿನ್ನಕ ಚೊಲೋ ಇದ್ರ ಸಾಕ ಹಾಸ್ತಿ ಪಾಸ್ತಿ ಚೊಲೋ ಐತತ್ ಹಾ ಹುಡ ಒಂದ್ ಚಲೋ ಐತ್ರಿ ಸಾಕ ಮಾಡ್ಕೊಲಾರ ಯಾಕೋದವ ನಮ್ಗ ನಿಮ್ಗ ಹೊಂದಾಣಿಕೆಂದ್ರ ಮಾಡಿ ಮುಗಿಸುನ್ರಿ ಯಾಕಲ್ದ ಹುಡುಗಿನ್ ತಯಾರಿ ಮಾಡ್ರಿ ಕರ್ಕೊಂಬರ್ಲಾ ನೋಡ್ತೀನಿ ತಯಾರ ನೋಡ್ತೀನಿ

छान येतं होडी करून टाकूया विचारा तुमच्या मावशीला काय म्हणतंय जलदी मानता नाडावर या का आमच्या आई म्हातारी करायला कोण नाही मग करून घेतला का नाही मग आम्हाला भाकरी करायला पाहिजे ना, ना। ಏನಂತನ ಅಂದ್ರ ಆ ರವ್ವ ಮುದ ಮೆತ್ತ ಮನೆಯಾಗ ಅಡಿಗೆ ಮಾಡೋ ಯಾರಿಲ್ಲತ್ತ ಅದರ ಸಲಿಂದ ನಮ್ಗೆ ಅಡಿಗೆ ಆಗದ ಜಲ್ದಿ ನಗಡ ಮಾಡಿ ಕೊಟ್ರ ಅಂದ್ರ ನಮ್ಗೆ ಬೇಸಕ್ಕದಂತ ಒಂದ್ ಇಪ್ಪತ್ ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟ ಬಿಡ್ರಿ ಮತ್ ನಾಡ್ತಾಯಿ ನಮಗೂ ಕೈ ಆಗಿಲ್ಲ ಪೈಸೆ ವಿಷಯ ಮಾಡ್ಲಕ್ ತಾಯಿಲ ವಿಚಾರ

नाही की पोरगीच्या घराकडे पैसा पोरगीला तर विचारा पसंत आहे का नाही विचारून मग पुढे आपण तू काय टेन्शन घेऊ नका पैशाचा बंद झाला खेळ काय टेन्शन घेऊ नका मावशी तुम्ही किती पाहिजे तेवढा आमच्या मावशी आमचा हक्क देतय तुम्हाला माडक बॅड

ನೋಡಕ್ ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಹೋದ್ರೆ ಇಬ್ರು ವರ ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು ನೀನು ಮುಸಿ ಹಾಕೊಂಡ್ ಮುಸ ಹುಡುಗ ಎಲ್ಲ ನೋಡಿ ನಾವು ಬಾವ್ ಬೇಕ ಕಣ್ಣಂಗ್ ಕಾಣ್ತಾನ ಆಡ್ಕೊತಾರ ನನ್ ಬಗ್ಗೆ

ಈಗ ನೀ ಹುಡುಗನ ಮುಂದೆ ಹೇಳಿದೆ ಅಂದ್ರ ಹುಡುಗ ಮನ್ಸಿಗೆ ಕಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಅಂದ್ರ ಮಾಡಿದ್ರ ಸರಿ ಅನ್ಸತ್ತೆ ಈಗ ನೀವು ದೂರ ಬರೋ ದಾರಿಲಿಂದ ಬಂದಿರಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ನಗರ ಕಣ್ಣಿ ಹತ್ತಂಗ್ಲಾ ಕರ್ನಾಟಕರ ಹೆಂಗರ ಯಾಕಂದ ವಾಪಸ್ ಒಪ್ಪಸ್ತೀನ ಅಂತ ಹೇಳಕತ್ತೀನಿ ಮತ್ ನಿನ್ನ ಅಂದಿ ಹುಡುಗ ಅಂದಿದ್ದೇಳ ಅಂತ ಕೇಳ್ತಿ ನೋಡವ ನಿನ್ ಮರ್ಜಿ ಹೆಂಗ ಮಾಡ್ತಿ ಮಾಡ್ಲೇ ಕಾಯಿ ಮಲಾ ಕಾಯ್ ಕಳ ಯಾಕೋದ್ರಿಗೇರಿ ಏನಂತಾರ ಅವರು ಅಂತಾನ काय म्हणत आहे ते पोरी काय म्हणताय पोरी हो तुम्ही मजतीनं वडली हा मोठी हा म्हणता मी पोरीला सांगता सांगून तुम्ही काय म्हणू नका बरं बरं असं म्हणता बरं बरं मावशीला सांभाळून सांग जरा ते सोडायचं नाही आधी मी शादी टाकून मोकळ होऊया

ಹಾ ನೀ ಏನು ಅಂತ ಹೇಳಿ ಬಿಡು ಯವಾ ನಿನಗರೆ ಚನ್ನ ಕಾಣತನ ನೋಡ ನಾನು ಹೆಂಗಾದೆನ ಅವ ಹೆಂಗದನ ದೇಶ ಮಾಡ್ಕೋ ಏನು ಮಾಡ್ಕೋ ಮತ್ತೆ ಏನು ಮಾಡ್ತೀನಿ ನಕಂತರ ಮುದಿ ಹೊದ್ದಾಗೇನ ಮಾಡ್ಕೋ ಲೇರ ಅವನು ದುಬೈಲಿಂದ ಆ ಹೆಂತ ದುಬೈಲಿಿಂದ ಹೆಂತಂತ ಬಂದು ಹೊರ ಬಂದು ಮಾಡ್ಕೊಂಡಿಲ್ಲ ಇಂತನ್ ಮಾಡ್ಕೋ ಕರಿ ಹಾಕನಿದ್ದ ಅವನು ಕೈ ಏ ಹೋಗಲಾ ಜಿಟ್ಟಿ ಮಾತಾಡಬೇಡಿ ನನ್ನ ಜೋಡಿ

ವಾಲೆ ವನಿ ಜೋಕ್ಕ ನಾ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರೆ ನಾನು ಗಾಚರ ಮುಂದೆ ನಾನು ಮರ್ಯಾದೆ ಹೊಕ್ಕದಾ ನಾ ಮಾತ್ರ ಮಾಡ್ಕೊಳಾ ಅಂತಂತವನ ಅಯ್ ನಿನ್ನ ಮರ್ಯಾದೆ ಮರ್ಯಾದೆ ತಗೊಂಡೆ ನಾನು ಮಾಡ್ತೀನಾ ಚಲೋ ಮಂದಿ ಮಂದೆದರ ಮಾಡ್ಕೋತ ನಾ ಹೇಳ್ತೀನಿ ಹೊಳೆ ಮಳೆ ನಿಂತ ಹೇಳ್ತೀಲಾ ಚಲೋ ಮಂದಿ ತಗೊಂಡೆ اوپر ಹಾಕ ನಿನರನ್ನ ಮತ್ತೆ ಅಂತವರ ಕುಡುಕ ಹಡಕ ತಗೊಂಡೆ ಆ ದಿನ ಬಾರಿ ಬಾರಿ ಕಲ್ಲ ಬಡಯ ಇದ್ರ ಬೇಕಕ ತನಿನಗೆ ಆ ಓಡಾಕರೆ ಚಂದ್ರ ಇರಬೇಕು ಏನಾಗಿತ ಅವಗೆ ನಾನು ಹುಡುಗ ಅಯ್ಯ ಆಗೈಯಾ ಏನಾದ್ರೂ ಜಂಗಾ ಮುದಿ ಕೈ ಕೊಂಡಿರ್ತಿ ಹಿಂಗ ಮಾಡಿ ಅವಾಗ ಯಾಕೆ ಜೋರು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಕಿ

काय म्हणतात आज कोणाली बरी पात्राव करता खाल्लोय म्हणून आम्ही ताकद आहे म्हणून लगेच एवढं म्हणा सांगलीत नाही इथं पर्यंत आलो या लगीन करून घ्यायला महाराष्ट्र कन्नड आला तर

असं बोला चुकू मावशी आम्ही पाण्याला आलोय आम्ही प्रेमानं आलोय पोरगी तुम्ही हाय म्हणून म्हणताना आम्ही सांगलीत नाही एवढं लांब ना आलोय आणि असं असं बोलायला लागल्यावर कसं करायचं

काय असं असं पद्धत असते काय नाही निमद पथा चला जाऊ एवढा लांब ना आलो म्हटल्यावर विचार करायला पाहिजे नाही विचार नाही हे करतो न मग काढला माथा चला ए हो नाही चला ए आ जो आम्हाला 17 17 पोर्गी आहे चांगला भरवी चांगला भरवी चांगला ए होग हाग अतिوري बसला आहे तरी कर तर कर जाऊ नका जाऊ नका बांधू नका ये आणि आण पोर्गी भक्त ती काय पोर्गी आहे चल दगड मार કામ મારતો તો તીકડે બસ બસ કાંઈ નતી હોવું નિંદર મારતો તારા યે मला यवड